हाय, तर चला, लाईट नसल्यामुळं एका व्हिडिओला उशीर झाला. लाईट आली, फोन चार्जिंगला लावला, धुणं भांडी झाडून झुडून सगळं झालं. आता म्हणलं थोडंसं गवत काढावं, म्हणजे सकाळीच काम आवरलेलं आहे माझं, पण आता वाजलं चार, उशिरा जेवण केलं ना, मग काहीच कर्म नाही. कमेंट्स वाचल्या, कालच्या कमेंट्स आज वाचल्या बघा, <laughs> आज वाचल्या. म्हणलं चला आता गवत काढायचं आहे. गवत काढत काढत म्हणलं ठीक आहे, सारखं काढून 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 थोडंसं कमी आलं आहे गवत, नाहीतर लय गवत होतं आहे बघा इथं. तर गेल्या वेळेस काढलं मी तुम्हाला दाखवलं पण होतं, गेल्या वेळेस लय भरपूर गवत काढलं, तर अजून एवढंच उगवलं आहे. एवढं उगवलं आहे म्हणल्यावर म्हणलं चला आता काढावं म्हणलं, परत हे अजून मोठं व्हायचं आणि परत बारकं पण उगवायचं. तर मला बऱ्याच काय अशा कमेंट्स आलेल्या आहेत त्या की राधाताई आता कुणाचं टेन्शन घेऊ नको, तो मस्त राहा, तो हसून खेळून राहिली की आम्हाला मस्त वाटतं, चांगलं वाटतं. परत अजून काय काय जण असे पण म्हणाल्या ताई ज्यांना माझी काळजी वाटते ते म्हणाले आता कुणाच्यासुद्धा मध्ये पडू नको, कुणाचं काय टेन्शन घेऊ नको, आपलीच लोकं आपल्याला गद्दार होते ते. तर काय कमेंट्स अशा पण होत्या की राधाताई स्वतःसाठी जग, किती जरी रक्ताच्या नात्यासाठी जगली आणि काय जरी केलं तर कोण कुणाचं नसतं, बरोबर आहे का नाही?
तरी कोण कोणाचं नसतं.
<laughs> उर्मिला माझ्या शेजाऱ्यांसुद्धा सपोर्ट देते, कुणाला किती पण जीव लावा पण कोण कुणाचं नसतं. सगळी ज सगळी दुनिया ही आहे का नाही स्वार्थी आहे.
तुम्हाला तर मी तवाच म्हणलेलं.
ही तर मला तवाच म्हणली होती, <laughs> सपोर्ट करते. तू काय काय म्हणली होती का मला? चला आपण थोडंसं उर्मिलाला बोलू.
सगळ्यात महत्वाचं उर्मिला स्वार्थी आहे.
ए बघ काय म्हणतोय.
काय म्हणतंय ग?
सगळ्यात महत्वाचा मीच.
सगळ्यात महत्वाचं ही स्वार्थी माझी बायको.
नाही नाही, कुणा कुणी जरी कसं जरी असलं तरी माणसानं कसं राहिलं पाहिजे. कुणाला किती जीव लावला तर काय होतं अनिकेत, काय होतं?
मग काय, खेटरालाच आपण त्याला
आपण आपला जीव त्यांच्यापाशी आणि त्यांचा जीव कशापाशी?
खेटरापाशी गेम असतो आपण, खेटरापाशी असतो.
दुसऱ्या
खेटरापाशी म्हणायचं ग, दुसऱ्यापाशी नाही म्हणायचं.
मला नाही एवढं दुसरं.
जाऊ आलते तिला बोलायला, तिनं हातपाय धुतलं ना, आता निघाली घरात. आता अनिकेत आलाय कामावर ना.
हे किती छान दिसते मी त्याच्यात.
होय अगं लय ब्युटीफुलच दिसायले. आता अनिकेत आला खेपा करून, आता जेवण हे ते करतेले दोघं जण, ते चालले आता घरात. तर चला विषयाला सुरुवात करू आपल्या मेन मुद्द्याच्या.
की <laughs> राधाताई आता कुणाच्या नको नादाला लागू, स्वतःपुरतं बघ आणि स्वतःसाठी जर कुणासाठी काय जर केलं ना तर सगळी माणसं मतलबी आहे ते. तर काय कमेंट्स अशा आल्या होत्या, तर काय कमेंट्स अशा पण आहेत त्या. आता त्यांची कमेंट चांगली म्हणावं का वाईट म्हणावं हे काय मला कळलं नाही, तरी पण मी त्या कमेंट्सला रिप्लाय द्यावं म्हणते, त्या कमेंट्सला रिप्लाय द्यावं म्हणते. तर ती कमेंट्स अशी बऱ्याच काय कमेंट्स होत्या, एकच नाही बरं का, पण बऱ्याच दोन तीन होत्या, बहुतेक त्याच व्यक्तीच्या भरपूर कमेंट्स असलेल्या की तू तिला नरकात ढकललं, तुला काय अक्कल आहे का नाही, तिला किती त्रास होतो या, तिला साथ देणार होतीस तू, तू नाही साथ दिला तर तिचं कसं होईल, तुम्ही जाणून बुजून असं करता, बरंच बरंच लांबलचकच लिहिलेलं आहे. तर कसं आहे माहिती आहे का, तुम्ही ताईचं असेल बहुतेक, कारण तुमच्या डीपीतून मी काय नाव तेवढं बघितलं नाही तुमच्या आय डीचं, तुम्ही लेडीज आहे का जेंट्स आहे, पण लेडीजचा डीपी आहे. तर कसं असतं ताई, म्या चांगल्यासाठीच आणली होती, पण मी एकच बाजू बघितली होती, दुसरी बाजू मी बघितलीच नव्हती, बरोबर आहे का नाही. आणि माणसाचं कसं असतं माहिती आहे का, दोन्ही पण बाजू बघायला पाहिजे होत्या आणि मी एकच बाजू बघितली. मला माहिती होतं हाल आहे तर बाबा त्रास आहे, हे अमकं आहे फलानं आहे, जे तिनं मला सांगितलं ते मी खरं म्हणजे खरं धरलं, पलीकडली बाजू मी ऐकलीच नव्हती. पण माझ्यापाशी राहून सुद्धा जर असं गुण उधळला असतील, माझ्यापाशी राहून जर असं गुण उधळला असत्यान, मलाच आडवं तिडवं बोलायचं, मलाच बोलायचं नाही, मी जे सांगल ते ऐकायचं नाही. मी काय वाईटासाठी सांगत होती का? मी चांगल्यासाठीच सांगत होती. तर फोन आला होता स्वातीचा. स्वाती म्हणत होती ग्रामपंचायतमधनं शिक्का घ्यायचा आहे त्या जन्म दाखल्यावर, त्यामुळं व्हिडिओ आपला तिथंच कट झाला. तर चला आपण बोलायला सुरुवात करू. तर त्या ताईचं म्हणणं काय आहे माहिती आहे का, की तू तिला नरकात ढकलली, तू मुद्दामून केलं, तिचा नवरा तिला त्रास देतो, तू तिला जाणून बुजून तिथं सोडून आली, बिचारीला कोण नाही, बिचारी किती त्रास सहन करते, तुला तुझी बहीण खपली नाही, बरंच काय लांबलचक अशी कमेंट्स केली. तर त्या ताईला मला असं सांगायचं आहे की हे बघा, मी माझ्या पद्धतीनं सगळं केलं होतं, सगळं केलं होतं, भरपूर जीव लावला, माझी लेकरं लांब ठेवली, तिची लेकरं जवळ केली. मी माझ्या लेकरांना मारायचे पण तिच्या लेकरांना कधी वरडून सुद्धा बोलली नाही आणि पाच बोटं पण लावले नाहीत. का नको बाबा, आपल्या भरोश्यावर ते लेकरं येतं. तिला मी म्हणायचे कामाला जाऊ नको, तिनं कामाला गेली. कामाला गेली तर ज्या बाईनं तिला तिचे गुण हिला लावले, शिकवलं, हे केलं ते केलं, मग तिनं जर माझं ऐकलं असतं, माझ्या विरोध चालली, माझ्यावरच आंबट चिंबट व्हायला लागली, तर मी माझ्यापाशी कशाला ठेवू? उद्या काय कमी जास्त झालं त्यांच्या जीवाला, ती कुणावर येईल? सांगणार शिकवणाऱ्यावर येईल का? नाही, ती येणार माझ्यावर का? तर मी मया लावते ना, जीव लावते ना, म्हणून. ते ऐकणाऱ्याला कळलं पाहिजे, सांगणाऱ्याला लाख सांगू दे, गु खा म्हणणाऱ्याला लाख खा म्हणा म्हणू द्या, पण खायचा का नाही हे आपण ठरवायचं असतं. मग हे तिला कळालं नाही. अरे मी टेन्शनमध्ये मी दिवस दिवस जेवत नव्हते, हे तिला पण माहिती होतं की बाबा आपली बहीण जेवण करत नाही, आपली बहीण सारखी टेन्शनमध्ये असती या, तिला उठू वाटत नाही, ती दवाखान्यात जात नाही, हे सगळं तिला माहिती असून पण. आणि खरं सांगू का, काय कमेंट्स मला अशा पण आल्या की राधा रक्ताची नातीच गद्दार असते ती, आणि खरंच गद्दारच असते ती. या हे मला मला ही दुसऱ्यांदा भाग बा म्हणजे हे हो झालं बरं का, दुसऱ्यांदा झालं माझ्याबरोबर असं. पहिलं पण मा आता एक सोशल मीडियावर सोडा, पण सोशल मीडियावर यायच्या अगोदर रक्ताची नाती जी नवऱ्याची, मला तर कोण नाहीच, तुम्हाला माहिती आहे, एक बहीण होती ती पण आता माझ्यापासून तुटली. मला तिचं थोबाड बी बघू वाटत नाही, मला तिला बोलायची पण इच्छा नाही, काहीच नाही. मी त्या दिवशी तिला सोडली ना, त्या दिवशी तिच्या नवऱ्यासमोर तिच्या नातेवाईकांसमोर तिकडं सांगितलेले की हिचा माझा काही संबंध नाही, मी नेली होती, मी आणून सोडली, तुमची तुम्ही बघा म्हणलं. एवढा आम्ही त्रास करून घेते, मी एवढं रडते, हे करते ते करते, हे मस्तपैकी हसून खेळून मस्तपैकी घरात कामाला जाते, कामावरून येते, करून खाते पिते, सगळं करते. मी म्हणत नाही की तिनं पण नव्हतं खायचं प्यायचं, तिनं बी खायला प्यायला पाहिजे होतं, पण एक मी प्रॉब्लेममध्ये होती. मी कुणाचं टेन्शन घेतलं होतं, ह्या सगळ्यांचंच घेतलं होतं, बरोबर आहे का नाही? मग मा मलाच गुरकून बोलायचं, मलाच हे करून बोलायचं. तिनं आता मला किती जर प्रेमानं बोलली, मयानं बोलली ना, तर माझी इच्छा नाही, कारण आम्ही बहिणी बहिणी एकमेकीला होतो, आम्हाला दुसरं कोण होतं का? नव्हतं. पण हिनं माझं ऐकलं नाही, माझं तिनं माझं जर ऐकलं असतं ना तर मी तिला आयुष्यभर सांभाळले असते. तिच्या तिच्यासाठी मी नवऱ्याला तिच्याबरोबर नवऱ्या काय म्हणतात ते, तिच्यासाठी तिच्या नवऱ्याला मी सारखी भांडले असती, आणि मी माझ्या तर नवऱ्याला भांडतच होती, आणि तिच्या पण नवऱ्याला भांडत होती की का माझा नवरा म्हणायचा तिला कशाला आणली आणि तिचा नवरा म्हणायचा तिला कशाला नेली, पण ती सांगायची की तिला त्रास आहे म्हणून मी तिला आणली होती ना. म्हणजे तिला त्रास आहे म्हणून आणली नव्हती ह्या वेळेस, पण ती आजारी होती म्हणून आणली होती. चल तिच्या नवऱ्याने तिला दवाखान्यात नेलं नाही म्हणून मी तिला आणली होती. एकतर ती माझं ऐकत नव्हती, दुसऱ्यांदा म्हणायची मला नांदाय नाही जायचं, मला जायचं नाही तिकडं, आणि नाहीतर मग तुला तर त्रास होत असला तर माझी मी मग इकडं रूम करून राहते, आम्ही दोघीजण तिकडं राहतो, इकडं राहतो, तिकडं राहतो. मग आता जर मी तिला मी आता काय जणांचं म्हणणं आहे की तिला नरकात सोडली, मी नरकात नाही सोडली, तिच्या घरी नेऊन सोडलेले, तिच्या नातेवाईकात नेऊन सोडलेले. आता तिला जर त्रास खरंच होत असन तर जिनं सांगितलं, शिकवलं, फुगवलं, चट ती तिला सांगल आणि तिच्याकडं घेऊन ती घेऊन जाईल, सांभाळत बसन, तिचं सुख दुःख बघन, काय करायचं ती करल.
ह्यात माझी काय चूक नाही. तर काय कमेंट्स मला अशा पण आल्या की राधाताई तुझी लेकरं, तुझी तब्येत, तुझा नवरा, तुझा संसार बघ. मी माझं काय बघत नव्हते, पण ह्यांचं बघत होते, ह्यांचं डोकवत होती. पण ह्या ह्याचा मोबदला ह्यानं मला काय दिला? मला त्रासच झाला ना. ह्यांचं सगळं मी बघितलं, मला माझं कोण बघायचं, माझं कोण बघत नसतं. हे दुसऱ्यांदा झालेलं आहे माझ्याबरोबर. अगोदर लगीन झाल्यावर ह्या सगळ्यांना, सासू सासऱ्यांना, ह्यांना सगळ्यांना केलं, पण मला वाटलं जाऊ दे मरू दे, झालेल्या गोष्टीला कुठं त्याला पाणी लावत बसायचं. मी प्रत्येक वेळा गोष्ट सोडून द्यायची, जाऊ दे जाऊ दे मरू दे, आपलेच आहेत, जाऊ दे मरू दे, आपल्याला कुठं आईबाप आहेत, जाऊ दे आपल्याला कुठं नातेवाईक आहेत, असं समजून मी सोडून द्यायची. पण सारखं सारखंच वय, मग ती चव गेल्यावानी झालं. ह्यांना माहिती झालं हिला काय जरी केलं आणि काय जरी झालं तरी का नाही गरजेपुरतं हिला गोड बोलायचं आणि गरज संपली की गांडीवलात. ही यांना चव ओळखली. पण मी काय म्हणते, जिनं शिकवलं, जिच्या संग मी पाठवत होती, तिनं ती लय मोठी गद्दार निघाली. तिच्यासाठी तर मी काय नाही केलं, मी त्यांच्यासाठी चांगला विचार केला आणि त्यांना माझ्या संग काय केलं, काय केलं तिला माहिती आहे की मी तिच्यासाठी काय काय केलं, काय काय नाही केलं. एक वेळ असते आणि त्या वेळेला का नाही उभा राहिलं का नाही, माझं म्हणायला सगळेजण असते ते या माझं म्हणायला, पण जे वेळेला खरा उपयोगी पडतो ना तोच खरा आपला असतोय. असं कुणाला पण माझं माझं म्हणून जमत नाही, म्हणजे घरातला असो ना तर बाहेरचा असो. आता माझ्या बहिणीला मी जवळ केलं, पण तिनं माझं नाही ऐकलं, लोकांचं ऐकलं, मग मी तिला नेऊन सोडली. मग ती स्वर्ग असो नाही तर नरक असो, पण नरकाचा बी स्वर्ग करायला येतो येतो. ज्यावेळेस मी तिच्या मागटला उलट ती तर मला तुटली, मी एक एकच तिला जी बहीण होते ती पण तिला तुटली. आणि जिच्यासाठी मी केलं होतं ना तिचं तर थोबाड सुद्धा बघायचं नाही. तिला म्हणायला पाहिजे होती की आपल्या वहिनीनं आपल्यासाठी काय काय केलं बाबा, आपण ह्या गोष्टी नको अशा लपवायला, नको हे करायला, एक ना एक दिवस अशा गोष्टी उघड्या पडतेल्या, आपण नको बाबा ह्यांना असं काय शिकवायला, एक ना एक दिवस आपलं नाव येईल पुढं. पण तसं ह्या असल्या गोष्टी लपतच नसतात व, सांगायच्या आणि शिकवायच्या, आणि कुणी कुणाला सांगितलं आणि शिकवलं ना तर एक ना एक दिवस उघडं पडतं. पण ज्यावेळेस कळतं ना त्यावेळेस का ना मी तर काय करणार नाही, पण विश्वास तुटतो का नाही, विश्वास तुटतो का नाही? आपलंच नाही धडण, आपण लोकांना काय बोलून फायदा आहे. झालं माझा ति जिथपर्यंत मा जोपर्यंत माझा संबंध होता तोपर्यंत माझं कर्तव्य मी पार पाडलं. आता इथून पुढं का नाही मी माझी लेकरं माझं मी बघणार. कुठं तवा ह्यांना सांभाळा ते सांभाळा, खाऊ पिऊ घाला, ह्यांचं दुखणं धाणं बघा, ह्यांचं सगळं बघा, बघा ते बघा. आपल्या संसारातलं काढून आपण ह्यांच्यासाठी करायचं आणि ह्यांना आपलं आपल्याला पार आपली वाटवर आणायची म्हणल्यावर तुम्ही सांगा, मग ते नाही तिकडं डोकवून बघितलेलं काय वाईट आहे. त्याच दोन पैशातून आपण आपला स्वतःचा दवाखाना करू शकतो, हाऊस मऊस करू शकतो, लेकरा बाळांना दोन घास खायला चांगलं घालू शकतो आणि आपण बी खाऊ शकतो. काय चुकीचं आहे? आणि मला काय कमेंट्स अशा आल्यात ना, मला लय चांगलं वाटलं की राधाताई तुझा तुझा संसार बघ, हे लोक चांगले नाहीत आणि हे आपले लोक कधीच सुधरून देणार नाहीत, त्यांच्या नादाला पण लागू नको, स्वतःची तब्येत बघ, स्वतःचा संसार बघ.
तर मी तिला नरकात नाही ढकललेली, तिच्या तिच्या घरी नेऊन सोडलेली आहे. आणि तिला त्रास होतोय ना, तर ती तिचा त्रास तिला होतोय ना, तर मी माझ्याकडे आणली होती, माझ्यापाशी गुण उधळायची काही गरज नव्हती. ह्याच्या पलीकडे मला काहीच बोलायचं नाही. माझ्यापाशीच राहून मला बोलायचं बंद, लोकाचं ऐकायचं आणि आमकच करतीन फलानच करतीन बिस्तानच करतीन, माझ्यावरचं आंबाट चिंबाट होय. चट आता त्रास झाल्यावर चढ जाईल, सांगणार निकड शिकवणार निकड. तिला तर कळायला पाहिजे होतं ना की आपण हे असं गुण उधळल्यावर आपल्या बहिणीला काय वाटन, तिनं आपल्याला कशासाठी आणली होती, तिनं जीव लावत होती का वाटोळं व्हायसाठी आणत होती. ती तर का दुसरी जी शिकवत होती ती तर तिचं वाटोळच करत होती. तू वायलाच राहू, आपण चल इकडंच कामाला जाऊन, आपण इकडं रूमच करून राहून आणि हिच्यापाशी राहू द्या लेकरं, आपलं आपण कमवून दोन पैसे कमवून पटायसारखं तिला सांगत होती आणि ती मला सांगत होती पटायसारखं. मग मी म्हणलं मला नाही जमत म्हणलं, जिथं जिथनं आणली तिथं नेऊन सोडते. ती म्हणली मला नाही जायचं, मला नाही जायचं म्हणल्यावर मग मी काय करणार, ह्याच्या पलीकडे मी काय करणार, तिचं ऐकत बसू. बोलायला लय नाही लागत, पण निस्तरायचं लय जीवावर येतं या. चला गावात काढायचं होतं पण आता राहिला, आता टायमच झाला सण्याला आणायला जायचा व्हिडिओच्याच नादात.